पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
नमो पार्वती पते शिव हर हर महादेव.
शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.
गुरुवर्य मामा साहेब महाराज की जय. हरे हरे श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. हरे हरे आज बोलता श्री रामचंद्र सकळ वानरांचे भार ऐकोणी पिंजारे लाट पिंद्र आत्म्यासुर भासते.
हो भासत. ओम नमो अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वयं संध्या आत्मरूपा देवा तुझ गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्य. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जनार्दन स्वामीला शरण जाऊन या ठिकाणी नाथ महाराज कथेला प्रारंभ करतात. मौजे कौठावाडी रामायणाचा ओघ, भावार्थ रामायणातील लक्ष्मण शक्ती सोहळा आणि या शक्ती सोहळ्यातील तिसऱ्या अध्यायाची सेवा या ठिकाणी वाट्याला आलेली आहे. आणि हनुमंतराय प्रभू रामचंद्र हनुमंतरायांची विनंती करायला की हनुमंता, तू बलवान आहेस, तू सर्व पाशाच्या पाशातून मुक्त आहेस, तुला कोणताही पाश बाधा करू शकत नाही, सप्त पाशा विरहित असणारा तू आहेस. हो, अग्नी वारा हे तुझे किंकर आहेत.
आणि तुझ्याने हे काम होऊ शकते, सहज होऊ शकते, म्हणून हे तुझ्याकडे कामगिरी सोपवलेली आहे आणि तुला हे काम करावं लागणार आहे. हो, हनुमंतरायाला अभिमान नाही, थोडा जरी होय अभिमान मेरू तो समान भार देवा. संतांच्या ठिकाणी, साधूच्या ठिकाणी अभिमान नसतो आणि ज्याच्या ठिकाणी अभिमान आहे त्याला साधू म्हणता येत नाही. म्हणून भगवान प्रभू रामचंद्रानं अठरा पद्म वानर आहेत, सुग्रीव राजा आहे, हो बलवान वानर आहेत, पण हनुमंतरायाकडे काम आहे का? निज भक्त आहे तो. हनुमंत महाबळी, रावणाची दाढी जाळी, एवढा बलशाली असणारा हनुमंतराय. आणि हनुमंतरायाकडे कामगिरी सोपवली, औषधी जाऊन आणायची आहे. हो, लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये पडेल आहे आणि लक्ष्मणाला दिवस निघण्याच्या अगोदर औषधी या ठिकाणी आणून पौची करायच्या. हा, पौची केल्या तर आपला लक्ष्मण वाचल. म्हणून हनुमंता लवकरात लवकर जाय, औषधी घेऊन ये.
पिंजारेला रोमावळी दिसे विक्राळ दाताळे, मस्तक गेला नभो मंडळी, गोळांगुळी आवेश.
हो हो, बरोबर. आहा, आवेश आला त्या ठिकाणी हनुमंतरायाला. हो, रोमावळी ताठ केल्या, अंगावर केस उभं राहिले. हा, आणि संपूर्ण शरीर पिंजारलं आणि उड्डाण मारण्याच्या तयारीला लागला.
डोळे दिसत नेत्र गोळ, जैसे धड धगित इंगळ, रहाटेचा भूमी शिलांगुळ, लोक सकळ भयभीत.
इंगळ, हा, भयभीत, लाल बुंद डोळे झालेले आहेत. हा, कारण राग आहे ना, लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये पडलाय. कोण पाळलाय? त्या रावणानं पाळलाय. तोही राग आहे अंग अंगामध्ये, म्हणून त्या ठिकाणी राग निर्माण झाला, डोळे लाल बुंद केले. हो, आणि उड्डाण मारायला तयार झाला.
वळीला बुझाचा कोडा, उलंघुन वेळेचा कडा, राम स्मरुणी वेगाडा, केला गाडा भुभुकार.
हा, शेपटी ताठ केलेली आहे. हो, वळीला पुच्छाचा कोडा, शेपटी ताठ केली आणि सुवेळा पर्वत त्या कडेवर आलेला आहे. आणि उड्डाण मारल्याच्या नंतर
ऐकोणे त्याचा भुभुकार, चटके कैलासी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोर,
हा शंकर
घोरांदर मांडिले.
हनुमंतरायाने उड्डाण मारण्याच्या अगोदर भुभुकार केलेला आहे. भुभुकार म्हणजे काय? राजा रामचंद्र भगवान की जय. भगवंताच्या नावाचा जय घोष केलेला आहे.
अकाळ प्रळय दृष्टी प्रळय रुद्राणी या दृष्टी इंद्रादिक पडले संकटे कंठी दाटले.
हा हो, कैलासामध्ये भगवान शंकराला आवाज गेला. काय होत असेल पृथ्वीवर? इंद्रा इंद्राधिक राजा, तेहतीस कोटी देवाचा राजा असणारा इंद्र, इंद्र सुद्धा चिंतेमध्ये पडलेला आहे. हो, एवढा आवाज कुठला?
कडे खचले सागरी वृक्ष ब्रह्मते गगनांतरी ध्यान करता कपी केसरी सुरासुरी आकांत.
हो, बरोबर. हनुमंतरायाने उड्डाण केल्याबरोबर जे सुवेळा जे समुद्राच्या भोवतालचा जो काटसरा आहे, हो, काटसरा ढसळला. समुद्रातलं पाणी आकाशाला उडालं. हो, एवढी ताकद त्या हनुमंतरायामध्ये होती.
खळबळ धर जाऊ रसातळा नरकांत जीव मात्रा सकळा गोळांगोळाचे निधाके.
रसातळा उड्डाण मारत असताना दाब बसला पृथ्वीला, जमिनीला दाब बसला. आणि दाब बसल्याबरोबर ही जमीन आहे पृथ्वी रसातळाला जाते की काय अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे.
करुणी राम नाम स्मरण सवेग केले उडाण न लागता दक्षिणा सागर संपूर्ण कर्मियला.
हा, सागर संपूर्ण क्रमियला. कोण्याही कामाला जाण्याच्या अगोदर भगवंताचं स्मरण करून कामाला जावं, काम सिद्धीला जात असते. हो, आणि हेच साधू संतांना सांगितलेलं आहे. हनुमंतरायाने हेच सांगितलंय आणि हनुमंतरायाने हेच केलंय, आपल्याला घ्यायचंय ते. म्हणून हनुमंतरायाने जात जाण्या अगोदर भगवंताच्या नामाचा जयघोष केला आणि उड्डाण केली. उड्डाण एका क्षणामध्ये संपूर्ण समुद्र त्या ठिकाणी उल्लंघन केला.
उपरी उपरी गगनांतरी मृत्यू लोक पर्यंत वरी गेले उडानाचे थोरी विक्रम भारी कपीचा.
हो हो, हा, विक्रम भारी कपीचा हनुमंतराय. हो, बुद्धिमत्ता वरिष्ठ असणारे हनुमंतराय औषधी आणायला द्रोणागिरी पर्वताकड सरळ उड्डाण घेण्याऐवजी सत्यलोकाला उड्डाण केलेली आहे. हो, हनुमंतरायाची चार बाऱ्या उड्डाण चुकली.
पहिली उड्डाण ज्यावेळेस रावण सीतामाईला घेऊन जात होता, सीतामाई आकांत करू लागली, त्यावेळेस हनुमंतरायाने जे पाच वानर होते हो पर्वतावर, त्यानं पाहिलं कोणीतरी राक्षस स्त्रीला घेऊन जात आहे. तिचा तिला बचाव करण्यासाठी त्या ठिकाणी हनुमंतरायाने उड्डाण मारली. अशी उड्डाण मारली, रावण ज्या ठिकाणावर जात आहे त्याच्या वर उड्डाण गेली, रावण खालून निघून गेला. ही एक उड्डाण चुकली. दुसरी उड्डाण समुद्रावरून चारशे कोसाचा समुद्र उल्लंघन करून उड्डाण लंकेमध्ये पडण्याऐवजी पड लंकेमध्ये गेली. आणि ह्या औषधी आणण्यासाठी द्रोणा द्रोणागिरी पर्वताकडे उड्डाण मारायची सत्यलोकाला गेली. पण सत्यलोकाला जायचं कारण काय त्याचा सुद्धा पुढे पुढच्या ओळीमध्ये ऐका.
साधू मधु मिल्या संपूर्ण प्रणते सकल राक्षस गणा ते ऐकोन या रावण
हा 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 हो हो
हाती चिंता मन उपजवी.
सत्यलोकाला गेलेला आहे आणि ब्रह्मदेवाला जाऊन का सांगितलेलं आहे, हे ब्रह्मदेवा, तू रावणाला जे वरदान दिला शक्तीचं ते देऊन चूक झाली आणि ते तुझी दिलेली ब्रह्मशक्ती लक्ष्मणाला मारलेली आहे, म्हणून तो लक्ष्मण महाराज विकळ अवस्थेमध्ये पडलाय, याला कारणीभूत तू आहेस आणि त्याला वाचविण्यासाठी मी औषधी आणायला चाललो. आणि ही औषधी दिवसा दिवस निघण्याच्या अगोदरच काम करतात. मला जर का तिकून यायला उशीर झाला तर तुझा सूर्य जर निघाला तर माझ्या एवढा वाईट नाही. एवढी ताकीद करण्यासाठी हनुमंतराय हा सत्यलोकाला गेले, ब्रह्मदेवाला सांगितलं. आणि इकडं रावणाला पता लागला, कशाचा आवाज झाला, खळबळ उठली त्या सर्व राक्षसामध्ये आणि हनुमंतराय औषधी आणण्यासाठी गेलेला आहे.
म्हणे गेले कपींद्र आणि औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र नाटोपे.
हो हो श्रीरामचंद्र नाटोपे. रावण विचार करू लागला, हनुमंतराय औषधी आणण्यासाठी गेलाय हो, आणि औषधी आणल्याशिवाय राहत नाही, आणि औषधी आणल्यावर लक्ष्मण वाचल, लक्ष्मण वाचल्यावर प्रभू रामचंद्र आपल्याला ऐकणार नाही.
एक कमी का परिस
हो हो
वीर रणयोधे कर्कश अवघे मिळाल्या योधास मग आमास प्राणांत.
बरोबर. हा रावण विचार करू लागला, त्या संपूर्ण वानरामध्ये एका एक एक एकाहून बळी रे, हो कोणीही कमी नाही. लक्ष्मण जर वाचला तर आपल्याला जिवंत ठेवणार नाहीत.
आता काय करू चार प्रधान मारिले समग्र इंद्रजिताद्या खया पुत्र कुमरे कुमर मारिले.
हो, चिंता करू लागला, आता काय करू, विचार कसं करू, काय करू. हो, सर्वजण मारलेले आहेत. अक्षय कुमार मारला, हो, इंद्रजित मारला, कोणीही ठेवलेलं नाही. हो, जे जे गेले ते नाही आले मागुती, वापस एकही आलं नाही. आणि आता औषधी आणल्या आणि लक्ष्मण जर उठला मला सुद्धा जिवंत ठेवणार नाहीत.
आज रावणा करो विसरला भोजना विसरला उदक पाना आते चिंता मना पीडित.
हो, चिंता फार घातक आहे. चिंता लागल्याच्या नंतर कोण्याच कामामध्ये लक्ष लागत नाही. हो, परमार्थ करायला सुद्धा चिंता लागल्याच्या नंतर परमार्थ सुद्धा होऊ शकत नाही. भजन करण्यामध्ये माणूस एकाग्र होण्यासाठी मागे चिंता जर झाली त्याचं एकाग्र मन होऊ शकत नाही. आणि असं त्या ठिकाणी रावणाला चिंता लागली, भोजन करणं विसरून गेला.
निद्रा न लागे सेजेसी वनितासे उठी बैसी तव देखील काळ नेमेसी मग चरणासी लागला.
हो हो, उठी बैसी, हा, फुलांची शेज आहे पण शेजेवर सुद्धा झोप लागत नाही. उठू लागला, बसू लागला, उठू लागला, बसू लागला. हो, माणूस चूक करते आणि चूक झाल्यावर विचार करते. मग विचार करून कवाय बी काम करावं, काम करून विचार करू नये. रावण आता विचार करू लागला, तेवढ्यामध्ये दारामध्ये काळनेमीला पाहिलं.
चारे मोठे सरती लाळा दाडा विखट विकराळा धग धगीत नेत्र गोळा जैसे इंगळ खदिराचे.
हा हा, हो, ज्याप्रमाणे इष्ट्याचं इंगळ असावं, हो, असे त्या ठिकाणी त्याचे डोळे लाल बंद डोळे, काळा झर शरीर आणि दहा चार तोंडाचा रावण, दहा तोंडाचा आणि त्याचा सोयरा चार तोंडाचा. दारामध्ये आल्याच्या नंतर
देवा मोके समसमेत आति दीर्घ चारी हात केस निळ कठीण ते उभे दिसत सुळ जैसे.
हा, बरोबर, सूळ जैशा म्हणजे एखाद्या सुळाप्रमाणे त्याच्या अंगावरले केस दिसू लागले. असा अक्राळ विक्राळ असणारा काळ नेहमी.
आज विकट चारे मोठ समान पर्वत दरी कापरायचा काळा शरीरी मुखे चारी समसमित.
हो, हा, कोळशापेक्षाही काळा असणारा तो काळ नेहमी होता.
वृक्ष रोगेले जैसे असती तैसे हात पाय दिसती गुणवाणी शरीराकृती
हा हा,
देखता भीती यमकाळ.
ओबड धोबड असणार त्याचं शरीर काय सुंदर होतं काय, राक्षस जात, काळ झर शरीर, दाता असे जीभ जीभ लोंबाले, तोंडामध्ये मासाचे हो गोळे आहेत, कारण राक्षसच आहेत. त्याचं या ठिकाणी वर्णन करायला लागले.
लवणादिक सकळ समुद्र कुशद्वीप समग्र उल्लंघोणी अक्षर समुद्र पर्वतेंद्र टाकावा.
हा हो हो लवण आदी समुद्र कुश द्वीप हो आणि समुद्राचं उल्लंघन करून त्या ठिकाणी औषधी आणण्यासाठी हनुमंतराय गेलेत आणि त्याला विघ्न करण्यासाठी तुला जायचं आहे, त्याला गोवण्यासाठी तुला जायचं आहे असं रावण त्या ठिकाणी बोलू लागला.
तुझ नभो वेगे गमन
हो हो
म्हणून आलो तुझ शरण.
शरण
तेथे गेला कपिनंदन त्यासी विघ्न करावे.
आल्या आल्या काम सांगायला सुरुवात केलं. यालाच म्हणतात राक्षसाची जात. हो, अतिथी देवो भव हे आपण म्हणता. सोयरा घरला आल्याच्या नंतर त्याला पाय धुवायला पाणी द्यावं, चहा पिया म्हणाव, जेवल्या काय म्हणाव, कुणी कोण आल्या, कस काय आल्या, ते काहीच विचारलं नाही. त्याला कामच सांगायला सुरुवात केली रावणानं. आणि रावण म्हणू लागला, तुला नवभव वेगी गमन करता येते. आणि हनुमंतराय गेलेला आहे. हनुमंतराय कसा गेलाय त्याला काय माहित, नभो वेगानं गेलाय ते. हा, त्याला वाटलं हे सरळ गेलंय आणि याला नभो वेगानं जर गेला तर त्याच्या पुढे जाईल आणि जाऊन तुला त्या ठिकाणी विघ्न कर.
पुंडलिक वरदे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय,
राजा रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान की.
की जय.
झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.